महायुतीमधले वाद सोडवण्यासाठी लक्ष घाला असं साकडं एकनाथ शिंदेंनी अमित शाहांना घातलेलं आहे अशी माहिती मिळते. एकनाथ शिंदेंनी अमित शाहांची भेट घेतली आणि या भेटीमध्ये त्यांनी महायुतीतल्या वादांवर लक्ष घाला अशी विनंती सुद्धा केलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून महायुतीमध्ये सुप्त संघर्ष पाहायला मिळतोय. शिवसेनेचे आमदार असलेल्या मतदारसंघातील विरोधकांना राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये प्रवेश दिला जातोय. एकनाथ शिंदेंचे आणि त्याचबरोबर शिवसेनेचे प्रकल्प थंड बस्त्यामध्ये टाकले जात आहेत. संजय शिरसाट यांच्यासारख्या नेत्यांना आयकर विभागाची नोटीस सुद्धा प्राप्त झालेली आहे आणि त्यामुळे एकूणच या भेटीमध्ये या संपूर्ण महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाल्याची माहिती मिळते. एकनाथ शिंदेंनी आठवड्याभरामध्ये दोनदा दिल्लीवारी केल्यामुळे महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. amit shah आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये कोणकोणत्या विषयांवर चर्चा झाली आहे ते पाहूयात ग्राफिक्समधून. तर शिंदे शाह यांच्यामध्ये महायुतीतील अंतर्गत वादावर चर्चा झाली आहे. शिवसेनेच्या मंत्री आणि आमदारांच्या निधीमध्ये कपातीचा विषय त्या संदर्भात सुद्धा चर्चा झाली आहे. तर पालकमंत्री पदाच्या वादावर सुद्धा दोघांमध्ये चर्चा झाली आहे. सरकारमधील सुप्त संघर्षात मध्यस्थी करा अशी विनंती सुद्धा एकनाथ शिंदेंनी अमित शाहांना केलेली आहे.
काही बंद दाराआड नसतं बाबा, सगळं उघडं आहे. आणि आम्ही खासदारांसोबत गेलो, खासदारांच्या काही विषय होते ते मांडले तिकडे. आणि अमितभाईंचं देखील कार्यपद्धती आपल्याला माहीत आहे, ते ताबडतोब त्याच्यावर ॲक्शन घेतात आणि त्यामुळे अमित भाईंच्या बरोबर देखील महाराष्ट्रातल्या विषयांवर चर्चा झाली, निवडणुकांच्या विषयावर चर्चा झाली आणि एक अतिशय चांगली चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे.
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना. उर्वशी, दोन्ही शिवसेनेचे प्रमुख दिल्लीमध्ये आहेत, शिंदे सुद्धा आणि त्याचबरोबर uddhav thackeray सुद्धा, या दोघांच्या सुद्धा भेटीगाठी सुरू आहेत आणि या भेटीगाठी दरम्यान amit शहांची काल एकनाथ शिंदेंनी भेट घेतली आणि त्यांनी विनंती केलेली आहे की जे काय अंतर्गत वाद आहे त्यामध्ये तुम्ही लक्ष घाला. तर दुसरीकडे uddhav thackeray यांचा जर मुद्दा लक्षात घेतला तर आज ते पत्रकार परिषद घेणार आहेत, तसंच रात्री स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे तिथे सुद्धा ते जाणार आहेत. काय एकूण अपडेट्स आहेत?
नक्कीच राजकीय तापमान राजधानी दिल्लीत तापलेलं आहे, कारण की दोन्ही शिवसेना प्रमुख दिल्लीत आहेत. त्याच त्याच वेळी आपण बघतो की जेव्हा एकनाथ शिंदे यांचा दिल्ली दौरा जो आहे तो काल दोन प्रमुख नेते देशाचे म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री amit shah यांना भेटून कुठे ना कुठे मोठा जो एक पोर्शन होता दौऱ्याचा तो संपला. तिथेच uddhav thackeray यांचा हा दुसरा दिवस आहे. uddhav thackeray हे ज्या काल जसं त्यांचं आगमन झालं राजधानी दिल्लीत तसंच त्यांचं एअरपोर्टवर खासदारांनी संजय राऊतांनी स्वागत केलं. त्यानंतर uddhav thackeray यांनी sharad pawar यांची भेट घेतली आणि तिथे ही सगळे जे राष्ट्रवादी sharad pawar यांचे खासदार आहे तेही उपस्थित होते. uddhav thackeray हे सहकुटुंब राजधानी दिल्लीत आले आहेत आणि काहीच वेळात म्हणजे अकराच्या सुमारास uddhav thackeray हे प्रसार माध्यमांशी जे आहे बोलणार आहे.
हम्म. अगदी
तेव्हा नेमका हा दिल्ली दौरा काय आहे त्यावरती लक्ष असेल.
अगदी हम्म.
महत्त्वाचं म्हणजे हे एका ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी amit shah यांच्याबरोबर Mahayuti वरती जे Mahayuti त जे वाद सुरू आहे त्यावरती लक्ष घालण्यासाठी सांगितलं आहे.
अगदी
तसंच Raj Thackeray आणि uddhav thackeray एकत्र आले तर उद्धव ठाकरेंचा जो एक पुश आहे की राज ठाकरेंना इंडिया ब्लॉकमध्ये घ्यावं की नाही हा एक प्रश्न जो आहे ते बघणं गरजेचं ठरेल.
अगदी निश्चित अगदी. त्यामुळे या दौऱ्या दौऱ्याचं नेमकं फलित काय आहे ते येत्या काळात समोर येईल. धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.